भाजीमध्ये खूप जास्त मसाले घातले म्हणजे ती भाजी खूप छान होते असा जर तुमचा गैरसमज असेल तर हा एकदम चुकीचा गैरसमज आहे. एकदम कमी कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने स्वयंपाक केला जाऊ शकतो. आज मी इथे डांगराची भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा ल लसूण घेतला आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे आणि त्यामध्ये थोडेसे जिरं वगैरे टाकून आपण त्याला मिक्सरवरती चालवून घेणार आहोत, फिरवून घेणार आहोत व्यवस्थित. मसाल्याचे पदार्थ जास्त प्रमाणात खाणं हे आपल्या शरीरासाठी घातक असतं, त्यामुळं कमी मसाल्यांचा वापर करावा, जास्तीत जास्त मसाले वापरणं टाळला टाळायला हवी. सर्वात पहिल्यांदा आपण चला तर मग आता सुरुवात करूया रेसिपीसाठी. सर्वात पहिल्यांदा आपण गॅसवरती कढई ठेवून घेऊया. शक्यतो स्टीलने स्टीलची कढईचा वापर करू. त्यामध्ये तेल टाकू. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी घालून घेऊ. मोहरी जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडा हिंग टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत. त्यानंतर <clears throat> जे आपण बारीक केलेले मिरची, शेंगदाणे, जिरं, लसूण त्याची जे आहे थोडंसं जाड ओबडधोबड ठेवूनच, थोडंसं जाडसर ठेवूनच आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि मिक्स करून घेणार आहोत. एवढं सर्व टाकल्यानंतर एकदम छान असा त्याचा स्मेल येतो, वास येतो, एकदम छान असा खरपूस होईपर्यंत व्यवस्थित आपण गॅसवरती परतवून घेणार आहोत. आणि परतल्यानंतर त्यामध्ये आता आपण डांग थोडीशी हळद पावडर टाकून घेणार आहोत. हळद पावडर टाकल्यानंतर देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एकदम छान असं तयार झालेला आहे आपल्या डांगरासाठीचा मसाला. त्यामध्ये आता बा बारीक व्यवस्थित कापलेलं डांगर स्वच्छ धुवून आपण त्या मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. व्यवस्थितपणे डांगरातलं पाणी निथरून सर्व डांगराचे जे काप आहेत ते आपण टाकून घेणार आहोत कढईमध्ये. सर्व काप टाकून झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत आपल्या चवीनुसार, आवडीनुसार मीठ. आणि मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आपण सर्व, जेणेकरून सर्व व्यवस्थित डांगराच्या खापांना सर्व मसाला आणि मीठ लागेल. डांगराची भाजी ही एकदम पौष्टिक अशी भाजी आहे आणि याच्यावरती खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजे ना याच्याबरोबरच औषधांची फवारणी केली जाते, त्यामुळं ते खायला हवी आणि मुलांनाही ती आवडेल अशा पद्धतीने आपण बनवलेली आहे. अशी भाजी मुलं आवडीने खातात, एकदम छान चव येते त्याची. त्यामध्ये आता थोडासा आपल्याला गूळ टाकायचा आहे, त्यामध्ये गूळ घालून घेऊया, जेणेकरून त्याची एक गुळामुळे डांगराला एक विशिष्ट अशी चव येते आणि ते खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट आणि चविष्ट लागते. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यावरती झाकण ठेवून देणार आहोत आणि त्याची एक वाफ करून घेणार आहोत एक दहा एक मिनिटासाठी. वाफ झाल्यानंतर आपण त्यावरती कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मंद आचेवर थोड्या वेळापर्यंत शिजवून घेणार आहोत, जेणेकरून कोथिंबीरीची जो अर्क असेल, जी चव असेल ती त्या पूर्ण भाजीमध्ये उतरल्या जाईल आणि खायला एकदम छान असा स्वाद येईल.
मी नवीनच चॅनल सुरू केलेलं आहे आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी, नवीन नवीन सिरीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी.